पोलादपूर तालुक्यातील ओंबळी गावामध्ये सामान्य घरात जन्म झालेल्या रवींद्र महाराज यांनी लहानपणापासून परमार्थिक वारसा जपून कोकणचे परमार्थिक भाग्यविधाते श्रीमंत श्री संत मोरे माऊलींच्या परंपरेत कीर्तन, गायन, वादन निस्वार्थपणे सेवा करत आपण जीवन आनंददायी जगत या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन पोलादपूर तालुक्यातील तरुण वारकऱ्यांनी केलं. वाढदिवसानिमित्त भजन संध्या या कार्यक्रमाचं नियोजन केलं. या भजनाला महाराष्ट्रातील नामांकित मृदुंगाचार्य मृदुंग महर्षी गुरुवर्य सुनीलजी महाराज मेश्री, नारायण सकपाळ, गौरव माने यांनी पखवाज साथ दिली. गायनाचार्य रमेश नरे, तुकाराम शिंदे, भिवाजी पोर्टे पार्टे, ज्ञानोबा मांढरे, पप्पू कदम, विलास महाराज जाधव, किरण मोरे इतर गायक मंडळींनी भजन केलं. या वाढदिवसाला रवींद्र महाराजांना आशीर्वाद देण्यासाठी श्री संत गोरे माव मोरे माऊली सा समाजाचे कीर्तन कीर्तनकार ज्येष्ठ कीर्तनकार निवृत्ती तात्या मोरे माऊली, सत्यवान बाबा महाडिक यांनी आशीर्वाद दिले. या वाढदिवस निमित्तानं पोलादपूर तालुक्यातील ज्येष्ठ उद्योजक तुकाराम शेठ शिंदे व वारकरी संप्रदायातील कीर्तनकार बबन महाराज शिंदे, उत्तम महाराज जाधव, डॉक्टर प्रमोद वीरकर, हरिभक्त परायण अंकुश महाराज कुमठेकर, कोकणरत्न यांनी शुभेच्छा दिल्या. तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संकपाळ सर यांनी केलं. व्हिडिओ जर्नलिस्ट अंकुश महाराज कुमठेकर.
जसं नामदेव महाराजांनी आपल्या भक्तांसाठी शुभेच्छा दिलेल्या, त्या या ठिकाणी मी एक दोन मिनिटामध्ये या ठिकाणी मी एक गाण्याचा प्रयत्न करतो. हम्म. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकला हरीच्या दासा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, व्हावे तया कुळा, व्हावे तया कुळा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ मोरे माऊली महाराज.